नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की पार्थने फायनली काव्याच्या तोंडून वधून घेतलेला आहे. पार्थ हा थोडा स्ट्रिक्टली वागलेला आहे. तिने बनवून आणलेली खिचडी त्याने न खाता डायरेक्टली एम्प्लॉयला दिलेली आहे आणि त्यामुळे काव्या हर्ट होऊन मनातील जे काही आहे पार्थबद्दल असणारं प्रेम तिने व्यक्त केलेलं आहे आणि हेच पार्थला हवं होतं. तर पाहूयात सर्व एपिसोड आजच्या भागामध्ये. काव्याने पार्थसाठी खिचडी बनवून आणलेली असते, परंतु पार्थने एम्प्लॉयला दिल्यामुळे काव्या खूप चिडते. काव्या हटवून निघून चाललेली असते. तेव्हा पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो की काव्या, एक मिनिट थांबा. आता काव्या पार्थला बोलू लागलेली आहे. तिच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं. काव्या म्हणते की पार्थ, तुम्ही आज काहीही न बोलता मला हर्ट केलेला आहे आणि माझी लायकी बरोबर तुम्ही मला दाखवून दिलेली आहे. मी इतक्या मेहनतीने, इतक्या कष्टाने, मला करताही येत नव्हती खिचडी, तरीसुद्धा मी मानिनी काकूंकडून शिकून तुमच्यासाठी लिफ्टने वरती न येता पायऱ्याने वरती आले. तुम्हाला तुमच्या पोटात चार घास जावे म्हणून, उपवास आहे म्हणून मी खिचडी करून घेऊन आले, परंतु तुम्ही एकही घास न खाता, थोडीही न खाल्ली नाही, डायरेक्टली सगळी तुमच्या एम्प्लॉयला दिली. तुम्ही मी वाढलेलं तुमच्यासाठी ताट अख्खच्या अख्खच तुम्ही आज दुसऱ्याला दिलं. या गोष्टीचं मला खूप वाईट वाटलेलं आहे, असं काव्या पार्थला म्हणत असते आणि पार्थ हा कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत असतो. पुन्हा काव्या म्हणते की तुम्हा सर्वांना वाटतं ना मी खूप फटकळ आहे, परंतु खरी मी कशी आहे हे तुम्ही मला ओळखलेलेच नाही अजून पार्थ. आता काव्याचं झाल्यानंतर पार्थ चालू करतो. पार्थसुद्धा न बोलता अतिशय शांत असतो, परंतु पार्थने गनिमी काव्याने काव्याकडून काव्याच्या तोंडून वधूनच घेतलेलं आहे की हे सगळं तू माझ्यासाठी का करत आहेत, का आणली खिचडी बनवून, मी सांगितली होतीत का? काव्या म्हणते तुम्ही नव्हती सांगितली, मग मला सांगायचं नाही ना खायचे नाही म्हणून. पार्थ म्हणतो तुम्ही समजून घ्या, प्रत्येक गोष्ट शब्दात व्यक्त करता येत नसते. काही काही ॲक्शन्स कृतीतून, काही काही गोष्टी कृतीतून समजून घ्यायच्या असतात. जसं की तुम्ही आजच्यापर्यंत माझ्याबरोबर वागलात, मला ज्या हव्या हव्याशा वाटणाऱ्या गोष्टी होत्या त्या तुम्ही लग्न झाल्यापासून कधी केल्यात का? आठवून सांगा मला. जेव्हा मला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही कराव्यात असं मला वाटत होतं तेव्हा एकतरी गोष्ट तुम्ही केलीत का? आणि मी तुमच्यासोबत आता असं वागतोय तर तुम्हाला त्रास होतोय, का बनवून आणली तुम्ही खिचडी माझ्यासाठी? हे माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. इतक्यात रम्या लंचला जाण्यासाठी पार्थला फोन करत असते. पार्थ आणि काव्या यांचं सुरू असतं. रम्याचा फोन ठेवतो, कट करतो तो. पुन्हा एकदा रम्याचा फोन आल्यानंतर तो म्हणतो मी 2 मिनिट येतो, 2 मिनिटामध्ये तुला कॉल बॅक करतो असं म्हणून फोन ठेवतो. तर फोनच कट केलेला नसतो. इकडे या दोघांचं सर्व बोलणं रम्या तिकडे ऐकत असते. आता काव्याला पार्थ जाणीव करून देतो की ती किती चुकीचं वागलेली आहे आणि जर मी तसं वागलं तर आता हिला त्रास होतो आहे. त्यामुळे पार्थ म्हणतो काही गरज नाही आहे. काव्या म्हणते की हे बघा, मला फक्त तुमच्याशी बोलायचं होतं म्हणून ती खिचडी, म्हणूनच ते श्रीखंड आणि म्हणूनच आज मी खिचडी घेऊन आलेले आहे. मला तुमच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करायचा होता, हेच रिझन होतं असं म्हणून.